कधी येतोय?
म्हणजे दचकली होय?
ए, बंड्या आला का? हा मग अचानक आला ना तू.
हो.
बरं कोणी पाहिलं तर नाही ना तुला?
नाही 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 बघितलं.
बरोबर, आमच्या घरी नाही. आता मी काय करते, घरी जाते, बॅग घेते आणि डायरेक्ट तुला फाट्यावर भेटते. तिथून आपण डायरेक्ट आळंदीला जाऊ. काय चालतंय, जा तू आवर पटकन.
हो हो. बर.
आणि हा, कोणाला काही सांगू नको बरं का.
हा. ए, नाही ए, असल्या गोष्टी सांगत असते तू.
हा चल, चल.
नाही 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 कुणाला सांगणार हा?
हायला हे बंड्या आणि मंदा बॅग घेऊन आळंदीला झाल्यात. अबा बाबा बाबा सांग. ओ पिंटू शेठ, अहो थांबा की.
काय आलं?
अहो लय मोठा आनंद झाला आज.
काय झालं?
अहो गुरुदादा नाही, सरपंच नाही, या संधीचा फायदा घेऊन आहे ना ते बंड्या आणि मंदा नाही का पळून जाऊन लग्न करणार आळंदीला.
हा. अर काय बोलतो?
अहो माझ्या या कानाने ऐकलंय मी त्यांचं.
अरे पण नक्की खरं आहे का?
अहो खरं आहे रे पिंटू शेठ, काहीतरी करा राव.
अरे, तशी नामी संधी बरं का, मला गावात इज्जत वाढवायची असेल ना, मी हा विषय जर मिटावला शंभर टक्के माझ्या गावात इज्जत वाढणार आहे. हा कर ऐक, कारण हे बघ, आपल्या गावाची इज्जत जाईल असला काय ह्यो जो मॅटर आहे ह्यो बाहेर कोणाला काही सांगू नको.
अ पिंटू शेठ, अहो का लवकर. हा हा
हा मॅटर मी सगळा मी मिटावतो.
हा
हा फक्त कोणाला काय सांगू नको.
नाही नाही हा चल इकडे.
हा चल माझ्यासोबत. हा इकडे नाही का ती
ए, यार कोण आहे?
ढकल ढकल आत कर ढकल त्याला आत.
ए, अरे कोण आहे? ए, ए, अरे करणे आहे.
कर ढकल आत.
ए, ए, मी ए, ए, सोडते. मी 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 केस करीत असतो तुमच्यावर.
तुला जाऊन देत नसते बंड्या.
हा, माझ्या घरापाशी येऊन माझ्यावर हमला करायला काय तुम्ही?
ए कसली केस? हे बघ गो- ए बंड्या, हे बघ, हे तू जे कृत्य करायला चाललाय ना ते आम्ही होऊन देणार नाही अजिबात.
काय कसलं कृत्य?
गावात इज्जत घालू नको.
कसलं कृत्य?
तू मंदी सोबत चालला ना कुठतरी, हा ते आम्ही जाऊन देणार नाही तुला.
आळंदीला जायलोय मी, जातच असतोय.
ओ पिंटू शेठ, या बंड्याला आणि मंदीला आळंदीला जाऊन द्यायचं नाही, तुम्हाला आता सांगतोय मी.
कोण अडवतोय बघतो, मी जातच असतोय.
ए आडवायला आम्ही. अरे बंड्या ऐक जरा, त्या मंदीचं लग्न झालंय बाबा, असं काय करतो तू?
अरे हो दे ना मग, मंदी म्हणली आळंदीला जायचंय, तुम्ही आळंदीला जातच असतो.
हे बघ
ए बंड्या, आता गुरुदादाची इज्जत आहे का गावात?
त्याच्या तिथं मी काय करू? हा, ए पाया बिया पाया बिया पडू नको तुम्ही, किती बी अडवा पण मी जात असतोय.
अरे तुझ्या पाया पडतो बाबा, पण नको जाऊ. ओ पिंटू शेठ, या दोघाला जाऊन देऊ नका, तुम्हाला आता सांगतोय मी.
बंड्या ऐक ऐक बाबा, मी पाया पडतो, माझं तरी ऐक किमान.
पिंटू शेट, मी तुमच्या पाया पडतो, मला जाऊ द्या, मला अडवू नका कुणी.
करण्या ह्यो असा ऐकायचा नाही.
हा मग
मग
हं.
पकडू.
काय करणार?
आईला.
ओ.
आईला करण्या,
काय पिंटू शेट राव गेलं ते.
अरे तुला पकडता येत नाही का? एक काम कर, बंड्याने ते काय ऐकलं ना तर मंदिर जाऊ, मंदीला सांगू, किमान ती तरी थांबल.
हा चला लवकर, चला लवकर.
चल.
हो पिंटू शेट थांबा, तुम्ही फोन द्या पाहिलं मला, मी सरपंचाला फोन लावतो.
कशाला आता सरपंचाला लगेच फोन?
सरपंचाला सांगितलं बाहेर.
काय गरज नाही सरपंच सांगायची, मी मिटवतोय ना विषय, मध्ये सरपंच आणायची काय गरज आहे का? अरे करण्या, आपला शब्द म्हणजे ना सगळी लोक ऐकत. अरे पिंटू शेट आहे, नाव ऐकलं का गाव आलतय.
गप्पा, त्या बंड्यात तुमचा शब्द नाही ऐकला आणि नाव ऐकले गाव आलते. ग बाजा द्या इकडे फोन.
अरे ते बंड्या ठॉय, त्याला काय कळत आहे, त्याला नीट सांगितलेलं बी कळत नाही. हे बघ, सगळा मी मॅटर मिटवतो, सरपंचाला इथं भनक पण लागून देऊ नको या मॅटरची.
मग मिटवा लवकर,
मी मिटवतो, चल माझा का चल आपण सांगू.
चला लवकर.
बघ करण्या, आता बघ मी मंदाला एक शब्द टाकला ना, मंदा कुठंच जात नसती. मंदा तू अजिबात कुठं जाऊ नको.
काय
बघ
का?
का म्हणजे तू चालली ना बंड्यासोबत कुठेतरी?
अयो म्हणजे तुम्हाला कळलं होय.
हा मग आपल्याला काना काना कोपऱ्यात खबर लागते प्रत्येकाला.
तरी या बंड्याला म्हणलं होतं कुणाला कळू देऊ नको, कुणाला काही सांगू नको.
बर हे बघ मंदा, तू बाकी दुसरा काय विचार करू नको आणि त्या बंड्यासोबत कुठं जाऊ नको. हा
ओ पिंटू शेट, तुम्ही कोण मला सांगणार कुठे जायचं कुठे नाही ते, मी ते माझं मी ठरवीन.
अगं गावचा होणारा सरपंच आहे, गावात काही अभद्र होत असेल तर मला थांबणं कर्तव्य आहे त्याचं.
हा तुम्ही नका सांगू,
मग वय तुम्ही जाणार होय?
जाणार म्हणजे जाणार.
अयो पिंटू शेट आडवा आडवा वहिनी काय तोड करत आले, आडवा तुम्ही तिला,
अरे अरे थांब जरा, तू मला कुठं हाणतो, मी सांगतोय त्याला. हे बघ मंदा, ऐक दोन मिनिट थांब रे जरा तू.
आडवा.
हे बघ मंदा, तुला जायचं असेल जा, माझ्या माझ्या माड्याहून जा, जा माझ्या माड्याहून जा.
असं म्हणताय
हा ए अरे खरंच पाहिजे ती काय बाई, तू मारते का मला?
अ वहिनी,
अरे मी तुला फक्त उदाहरण दिलं, तू तर खरंच चालली राव. असं करू नको अगं, कसं वाटेल गावात काय चिची तू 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 होईन का तू.
ते माझं मी बघून घेईन.
अ वहिनी, अहो त्या गुरुदादाची काळजी तर करा राव, उगाच त्या पाट्या चालला राव तुम्ही.
त्यांना काय सांगायचं तर असल्या गोष्टी.
मंदा अगे अरे अरे ए, थांब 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 थांब, काय करू नको.
पिंटू शेट आडवा तुम्ही राव, नाही तुम्ही आता डोकं पुढी आडवा लवकर.
अरे त्यात करण्याचा तरी विचार कर, एवढा जीव आहे का त्याचा गोळ्यावर? आ त्या गोळ्याला कसं वाटेल? ऐक जरा, माझं भावी सरपंच सांगतोय मी, भावी सरपंच.
ओ मला काय सांगू नका, मला उशीर व्हायला लागलाय.
मंदा
सर
पिंटू शेट आडवा राव, आडवा तुम्ही, आडवा आडवा तुम्ही, आडवा आडवा की आडवा आडवा आडवा
अरे मंदा मला कुठं हाणतो, मला कुठं हाणतो, मला कुठं हाणतो, हा मला कुठं हाणतो?
आडवा ना मग.
अरे मी करतोय ना, बाई माणूस आहे, बाई माणसाला असं अडवतात का? हातबीत लावता येत नाही मला. मला कुठं हाणतो तू, मला कुठं हाणतो?
अयो मग तुम्ही काय म्हणलं मी आडीतो ते करतो, मी सरपंचाला फोन लावित होतो ना मग.
अरे मग अरे दम ना जरा दोन मिनिटं, चल ना तिच्या माग माग रस्त्यात अडवू तिला, चल लवकर.
चला लवकर,
ए थांब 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 करणार थांब करणार थांब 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 थांब. अरे कुठं अंगावर येतो, जरा ब्रेक दाब ना.
चला लवकर बघ मग इथं थांबून काय होणार आहे?
नाही इकडं थांब जरा. मला तर काय वाटते माहिती का, की शंभर टक्के ह्या रोडने येणार.
चल हा
आपण आपण इथं त्यांना अडवू. हा चालतंय. तू तू आली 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 आली, चल हात कर हात कर, अडव अडव, अजिबात जाऊन देऊ नको.
आधी का ए ए इकडे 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 इकडे.
चल चल पटकन, उशीर झालाय.
ओ पिंटू शेठ, यामुळे तुम्ही सरपंच होत नाही, तुम्हाला माहित सुद्धा नाही कुठे झाला राव.
अरे कायला बाडबाड करतो, चल त्यांच्या माग आता.
चला लवकर.
कर थांब, कर थांब थांब.
आता काय झालं?
मला चांगलं माहितीये ती आता ह्या रोडनी येणार.
हा या रोडने.
हा मगाशी काय झालं, आपण सरळ अडवलं होतं तर ती वाकडी घुसली.
हा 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 चालते चालते.
आता आपण वाकडं अडवू आणि आपण त्यांना ते थांबू. हा चल तिकडे हात मोठा कर, हात हात कर, जाऊन द्यायचं ना अजिबात.
हा हा आले आले आले. ए थांबा, ए थांबा, ए थांबा.
चल म्हणा लवकर. अरे गाडी जाईल, चल पटकन.
ए. काय पिंटू शेटराव, तुम्ही आडवा अडवले, ती सरळ निघून गेली. तुमचं काही खरं नाही राव.
अरे थोडा अंदाज चुकला रे, थोडा.
तुमचा अंदाज साधा करा चुकून. चला लवकर आता.
चल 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 माग चल. कारण थांब. ए अरे ब्रेक दाब ना, किती फास्ट पळतो रे तू.
काय सतरा मध्ये थांबत राव तुम्ही?
हे बघ ऐक, आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांना सरळ अडवलं, ती वाकडी घुसली.
हा
त्याच्यानंतर वाकडं अडवलं, ती सरळ गेली.
हा
आता एक काम करू, तू ह्यो एक रस्ता अडव, मी ह्यो रस्ता अडवितो.
मग मी सरळ आडितो, तुम्ही वाकडा आडवा.
हा फक्त जाऊन द्यायचं नाही त्यांना, तिथंच थांबवायचं. हा चल हात मोठा कर, जाऊन देऊ नको अजिबात.
चालते चालते. आले आले.
आली बघ.
ए थांबा.
ए अरे बंड्या, ह्या रस्त्याने कशाला आणलं तू? हे दूर नाही पडणार का आपल्याला?
लांब होत काय?
मग चल माघारी दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
चल दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
आगा गा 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 काय पिंटू शेट राव, तुमचं खरं नाही राव. वाकडं अडवलं काय, सरळ अडवलं काय, ती गेली मागा निघून. तुम्हाला काहीच माहित नसतं राव.
अरे अरे नको बडबड करू आता. ती तिकडे जिकडे गेले ना तिकडे चल त्यांच्या माग.
पळा, काय खरं नाही तुमचं.
पोरांनो चला
चला चला दुसरे.
चला रे.
ओ गोळदादा सरपंच, ओ गोळदादा, तुमची बायको या पिंटू शेट मुळे आहे ना बंड्याचं आळंदीला लग्न करायला गेली.
काय रे
पिंटू शेटमुळे कस काय?
अहो त्या बंड्याचा आणि मंदाचा प्लॅन चालला होता, ते मी ऐकला सकाळी आणि ते तुम्हाला सांगायसाठी येत होतो.
हा.
पिंटू शेटला म्हणलं तुमचा फोन द्या, फोन लावू द्या मला, माझ्या फोनला चार्ज नव्हती. पिंटू शेट म्हणजे त्याला काय सांगायचे, मी विषय मिटवतो सगळा. आणि गेले विषय मिटवायला, त्यांचं कुणीच ऐकलं नाही. मंदाने ऐकलं नाही, बंड्याने ऐकलं नाही, आणि म्हणे माझ्या सगळी जण ऐकतात, कुणीच ऐकलं नाही. आणि मी म्हणलं फोन लावू द्या, नाही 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 करता करता ती निघून गेली. आणि ते बंड्या मंदाला घेऊन आळंदीला लग्न करायला गेला. गुरुदादा
पिंटू शेठ सरपंच, माझी बायको आळंदीला गेली बंड्यासोबत लग्न करायला.
ए गोळ्या थांब, रडू नको. अरे शिक शक्य आहे का तवा? येडा आहे का तू? काहीतरी गैरसमज झाला दिसतोय. मी आहे ना मंदाला फोन लावतो, थांब.
लावा लवकर लावा.
हा थांब.
लागला का?
हा रिंग वाजते.
उचलला का?
अरे हा हॅलो मंदा.
का हो सरपंच फोन केलता?
झालं का लग्न?
कसलं लग्न?
म्हणजे तू कुठे गेली होती बंड्यासोबत?
अहो आळंदीला गेलतो आम्ही.
अरे मंदा, गावामध्ये ना अशा बावड्या उठल्यात की तू बा बंड्या संग लग्न करायला आळंदीला गेलती म्हणून. खरं काय भानगड आहे रे?
हो सरपंच, हे काय झाले? अहो आम्ही दोघ जण आळंदीला गेलो होतो, पण देवदर्शनासाठी गेलो होतो.
देवदर्शनाला?
मग
हा आता काय झालं, हे घरी नव्हते आणि मला पण घरी काय काम नव्हतं दुसरं. म्हणलं चला मग देवाच्या पाया पडून येऊ. आणि गावात दुसरं कुणाला सांगितलं असतं तर सगळे म्हणले असते आम्ही येतो आम्ही येतो. मग त्याच्यातल्या एखाद्याला काहीतरी काम सुचलं असतं, म्हणलं असतं आज नाही उद्या जाऊ, उद्या नाही परवा जाऊ, असं करत करत लांबलं असतं देवदर्शन. बंड्याला म्हणलं तू कुणाला सांगू नको, काही बोलू नको, आपण गुपचूप जाऊन येऊ, म्हणून गेलतो आम्ही.
हा.
होय.
मग कोण कोण म्हणतंय काय लग्न करायला गेलो? कोण होय कोण आहे? ए,
हो.
अरे काय नाही, तुमचं दोघांचं बोलणं चाललं असेल ना, त्या कारणाने वाजार तर ऐकलं असेल काहीतरी आणि त्याच्यातून हा सगळा गैरसमज निर्माण झाला.
हे काय असं अर्धवट ऐकते आणि काहीतरी करते.
बघ, आणि तुला सांगितलं होतं ना. अरे मंदा कुठं असं करील का? काय गोळ्या, तुला विश्वास नाही राव बायकोवर.
नाही राव सरपंच, अगं बायको आहे माझा विश्वास, पण आता सांगी वांगीने म्हणल्यावर कसं असतं तुला माहित नाही का?
काय हो, तुमचा विश्वास नाही माझ्यावर, तुम्ही असा विचार करताय?
अरे पण मंदा कमीत कमी नवऱ्याला तर सांगून जायचं ना.
काय अहो हे गेले होते, मी म्हटलं आता काय सांगायचं, जाऊन आपण लवकर हे येईपर्यंत.
बरं चालतंय, चला ठीक आहे. आता कळलं ना काय आहे ते?
हा कळलं.
हा चल, आता मी देवदर्शन करतो आणि घरी जातो.
चालतंय.
बरोबर चला.
भाऊकी चला घरी.
कुणी पचका केला रे माझ्या गावात?
ते करण्यामुळे झालंय सगळं.
ह्याच्या काय नाही करण्याच्या बघू, चल बरं त्याच्याकडे.